SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा नगरीतील जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. एकोणतीस तारखेला सगळ्यांनी आंतरवालेले आहे. आपल्याला बैठक घेऊन ठरवायचंय, पाडायचे का उभा करायचे. मी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही ही मान सन्मान केलाय त्याबद्दल मी मनापासून आभारी, पण मी आजारी आहे, मला खाली नाही उतरता येत. आत्ताच मला सलाईन लावली हॉस्पिटलला, त्याच्यामुळं मी तुमच्या तुमचं हे प्रेम आणि योगदान मी नाही वाया जाऊ देणार. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मराठीची एकजूट कायम ठेवणार, दोन्ही गोष्टी कायम ठेवणार. तुम्हाला तुमचं दुःख माझं आहे, माझं दुःख तुमचं आहे, तुमचा त्रास माझा आहे. इथून पुढे मराठ्यांच्या वाटा गेलं की त्याची जिरवायची, हे सगळ्यांनी काम करायचं. थांबतो, धन्यवाद, जय शिवराय.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. हर हर.